नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पीक, आपण जे थंडीमध्ये टोमॅटो पिकाची जी लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये आपणाला सुरुवातीला ड्रेंचिंग झाल्यानंतर खतांचं नियोजन हे कशा पद्धतीने करायचं आहे की ज्यामुळे आपणाला अशा पद्धतीने बुडालगत फुटवा असेल किंवा पानांची किपिंग क्वालिटी असेल, स्टंपची जाडी किंवा प्रत्येक पेऱ्यामधून आपणाला जो फुटवा हवा आहे तो फुटवा चांगल्या पद्धतीने निघाला पाहिजे. तसेच स्टंपची जाडी असेल, पेऱ्यातील अंतर हे कमी राहिलं पाहिजे. ते व्हायरसची समस्या असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना थंडी कमी आल्यानंतर रसशोषक किडींची जी समस्या जाणवते त्याच्यासाठी फवारण्यांचं नियोजन असेल किंवा खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता 2 ते 3 ड्रेंचिंग झाल्या, चांगल्या पद्धतीने आपला प्लॉट सेट झाला. त्याच्यानंतर खताच्या माध्यमातून कोणती खतं दिली गेली पाहिजेत किंवा कोणती खतं दिली पाहिजेत की ज्यामुळे जो फुटवा निघालेला आहे ते चांगल्या पद्धतीने जो फुटवा हा वाढ झाली पाहिजे. तसेच पेऱ्यातील अंतर कमी असेल किंवा जे ही आता नवीन जो घस निघत आहे, पेऱ्यातील अंतर कमी राहिल्यामुळे आपणाला जो बुडालगतचा माल आहे तो आपणाला ह्या अंतराला मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं, ज्यावेळी हाईट जातं त्यावेळी आपणाला बुडालगतचा माल हा हाय स्टेजला मिळतो, मग खालून पूर्ण प्लॉट हा मोकळा राहतो. आता बुडालगतचा माल हा चांगल्या पद्धतीने जी फुलकळी निघली त्याचं सेटिंग झालं पाहिजे, तसेच प्लॉटची ग्रोथसुद्धा राहिली पाहिजे, तसेच जास्तीत जास्त हा फुटवा मिळाला पाहिजे. ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर तुम्ही ज्यावेळी ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं किंवा ड्रिपद्वारे खतांचं नियोजन करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट घ्या, त्याच्यासोबत ICL कंपनीची 8-24-24 ही खताची ग्रेड 5 किलो ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस गॅप द्या. 3 ते 4 दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं की ज्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूटन हे एकरी 2 किलो, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 4 ते 5 किलो हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. ही 2 ड्रिपची ॲप्लिकेशन झाली, चांगल्या पद्धतीने प्लॉटला भरपूर फुटवा असेल, जास्तीत जास्त फुटवा निघाला, पानांची किपिंग क्वालिटी चांगली आहे, जो फुलकळी निघत आहे किंवा जे फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं सेटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने चालू झालं. त्याच्यानंतर आपणाला <clears throat> ड्रिपच्या माध्यमातून तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्यामध्ये एक 5 ते 6 दिवसानंतर तुम्ही तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट एकरी 4 किलो, त्याच्यासोबत बोरॉन 500 ग्रॅम व जे आपणाला त्याच्यासोबत 13-0-45 हे खत आपणाला घ्यायचं आहे की जे आपणाला 3 ते 4 किलो घेऊ शकता किंवा ICL कंपनीची कॅल्सिफॉस ग्रेड आहे की ज्याच्यामध्ये फॉस्फरससोबत कॅल्शियम आहे ती ग्रेड घेऊ शकता, त्याच्यासोबत बोरॉन 500 ग्रॅम याचंसुद्धा ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्यावेळी आपणाला प्लॉट हा सेटिंगला येणार आहे किंवा थोड्या बोराच्या आकाराचा माल तयार होणार आहे त्यावेळी आपल्याला कॅल्शियमची गरज आहे. मी जे फळावर येणारे डाग असतील किंवा फुलांचं ड्रॉपिंग असेल ते होणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये कॅल्शियम त्याच्यासोबत 13-0-45 बोरॉन देऊ शकता किंवा ICL कंपनीचं कॅल्सिफॉस देऊ शकता. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, बऱ्याच शेतकऱ्यांना मावा असेल किंवा तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल याची समस्या जाणवते, त्याच्यासाठी साधी फवारणी करू शकता. याच्यामध्ये क्रिस्टल कंपनीचं जिवोरा हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, ICL कंपनीचं ॲक्वामरीन हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली, त्याच्यासोबत 11-36-24 प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 3 ग्रॅम व एखादं कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशक घेऊन गच्च स्प्रे दिला तर जे रसशोषक किडे आहेत, मग त्याच्यामध्ये मावा असेल, तुडतुडे असेल, फुलकिडा असेल, पांढरी माशी असेल, याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे मिळालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने नागाळीचा प्रादुर्भाव असेल, जी आपणाला प्रामुख्याने ह्या शेंड्यामध्ये जी आळी जाणवते त्या आळीचा प्रादुर्भाव असेल त्याच्यासाठी डेलिकेट प्रति लिटर पाण्यासाठी 1 मिली घेऊ शकता. त्याच्यासोबत इक्वेशन प्रो या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला ज्या आळीवर्गीय कीटक असतील किंवा बुरशीजन्य रोग असतील त्याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता ज्यावेळी आपण थोड्या फार प्रमाणात थंडी कमी येणार आहे व ज्यावेळी <clears throat> थंडीत रात्रीचं आपल्याला जे लो टेम्परेचर जाणवतं, दिवसाचं हाय टेम्परेचर जाणवतं, त्याच्यामध्ये रेड माईट असेल किंवा रसशोषक किडी याचा अटॅक आपल्याला जास्त प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये थ्रिपीसाईड असेल किंवा मिटीसाईड असेल याचा जर आलटून पलटून जर वापर केला तर चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये आपण टोमॅटोचा प्लॉट हा सुद्धा चांगल्या पद्धतीने सेट हा करू शकतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.